सब Congress चल रहा है.
हां साहेब, प्रत्येका गावामध्ये चांगलं आहे माहोल.
कुठलं कुठलं गाव फिरून आले?
मी सुरुवात चिंचोळीपासून, आमच्या गावापासून, लिंबी चिंचोळी, रामपूर, शिरपनळी, मग त्याच्यानंतर धोत्री, वडगाव, आत्ता पण भेटलो, मग आता आहे दिंडूर, मग इथून परत वळसंग, कुंभारी, तोगराळी.
काय परिस्थिती आहे एवढं?
आहे चांगले, सगळेजण देतो म्हणाले लीड. माहोल चांगला आहे Congressसाठी. अँटी इन इन्कम्बन्सीमुळं खूप फायदा भेटणार आहे. हां, चला, दिंडूर गावामध्ये सुद्धा आपण येण्या अगोदर जय पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत सत्कार जे या ठिकाणी गावातील लोक करत आहेत, नागरिक करत आहेत.
सब Congress चल रहा है.
हां साहेब, प्रत्येका गावामध्ये चांगलं आहे माहोल.
कुठलं कुठलं गाव फिरून आले?
मी सुरुवात चिंचोळीपासून, आमच्या गावापासून, लिंबी चिंचोळी, रामपूर, शिरपनळी, मग त्याच्यानंतर धोत्री, वडगाव, आत्ता पण भेटलो, मग आता आहे दिंडूर, मग इथून परत वळसंग, कुंभारी, तोगराळी.
काय परिस्थिती आहे एवढं?
आहे चांगले, सगळेजण देतो म्हणाले लीड. माहोल चांगला आहे Congressसाठी. अँटी इन इन्कम्बन्सीमुळं खूप फायदा भेटणार आहे. हां,
आम्ही बीजेपी चांगला मारला म्हणून चांगलं.
बरोबर आहे साहेब. चला, बरोबर आहे साहेब, चला.